मदने सांगली निळीपट्टी.
राहुल कोरडे सातारा निळीपट्टी तयार राहा. अनिल कचरे पुणे जिल्हा लाल पट्टीमध्ये तयार राहा. गोपीनाथ सुतार सोलापूर निळ्या पट्टीमध्ये तयार राहा.
महेंद्र गायकवाड विरुद्ध पैलवान सनी मदने.
तुषार देशमुख आपण खांडवे सरला भेटा. तुषार देशमुख आता जे फायनल मध्ये गेलेला आहे सत्तर किलोचा तुषार देशमुख. कुठे तुषार देशमुख? इकडे इकडे खांडवे सर, इथं धायगुडे सरच्या बाजूला.
ओ ओ ओ ओ ओ ओ ओ ए बसा इकडं.
सर ऐका ना, कुस्ती चालू नका करू, एक मिनिट थांबा.
गौरव, ए गौरव बसा खाली, पहिलवान बसा खाली.
एका पहिल्यांदा बरोबर एकच कोण बा थांबायचा, सगळ्यांनी बाहेर या.
तुषार.
ए आबा, ए मदने सनी, ए सनी आतमध्ये चल.
एकच एकाच खेळाडूबरोबर एकच माणूस थांबायचा.
ए सनी चल आतमध्ये चला. ए सनी, ए सनी, ए सनी, ए सनी नाडे बांध चल.
महेंद्र, महेंद्र तुम्ही थांबा.
चला इकडं कोच बसून घ्या.
एकच कोण सामान आहे बाहेर, बाकीचे बाहेर या.
ए भैया बसा, बसा खाली. शबास. क्वेश्चन प्लस पॉइंट आहे. कुस्ती करा. ताकीद गुण दिलेला आहे पंचांनी. हो हो हो. चला पुढची कुस्ती. रवी चव्हाण सोलापूर लाल पट्टी विरुद्ध रोहन पवार सोलापूर निळी पट्टी. या स्पर्धेतली एक अजून तुफानी कुस्ती आखाडा क्रमांक एक वरती लागणार. हो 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 हो.
आणि तांत्रिक गुणाधिक्य बारा गुणाच्या फरकानं महेंद्र गायकवाड सोलापूर विजयी. हिंद केसरीला निवड. टाळ्यांच्या गजरात स्वागत करा. महेंद्र, महेंद्र इकडे या. इकडे इकडे बा.
तीस सेकंदाची विश्रांती.
चला पुढची कुस्ती रविराज चव्हाण.
झिरो सात लाल.